आणि आमचे दलित बांधव आमचे शेतकरी संघटना हे आम्ही आज महिना झाला का आमचं सगळं कारोबार आम्ही बंद केलेलं आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचं कारण असं आहे पहिला असा एक समाज आहे जे मुस्लिम समाज आहे जे पैसे देऊन चोर होतो रोग पैसे देऊन कायदेशीर पावत्या घेऊन आम्ही कायदेशीर परमाने घेऊन सगळं घेऊस घेऊस्तर काय गोरक्षात घेत नाही काय नाही बाजारातून घेऊन निघाले पैसे देऊन निघाले का गोरक्षक येतात आमचे जनावर लोकतात अहो आज लाखो जनावर जमा केलेले एक जनावर तुम्हाला भेटणार नाही सगळे पहिले चौकशी कराय गोरक्षकांनी हे जनावर नेले कुठे हे दिले कुठं हे हाय कुठं याची चौकशी व्हायला पाहिजे कारण हे स्वतःच हे जनवर विकतात दुसरा विषय आमचे आता मध्ये जे सलमान खान याचा आमच्या पोरांना आज जीव मारण्यात आला आता तीन जा तीन चार अगोदर आमचे आतिक तांबुडी याच्यावर हल्ला करण्यात आला त्यांनी मुसलमानाला त्या जीवाचं काय राहिलेलं नाहीये प्रशासन काय ऐकत नाही डिपार्टमेंट काय ऐकत नाही सरकार काय ऐकत नाही न्याय मागावा कुठं जावा हे पंचायत पडलेली आहे याचा काय उद्रेक भविष्यात होणार नाही म्हणून आमची प्रशासनाला आणि सरकारला मागणी आहे का हे गुंड लोकांना गोरक्षकांना आणि हे जे संघटनेच्या लोकांना यांच्यावर कायदेशीर कारवाई करून आमच्या समाजाला मुस्लिम समाजाला ख्रिश्चन समाज त्यांनी सामनं न्याय हो द्यावा